बघा विसर्ग संधीमध्ये काय असतं मग, एका पाठोपाठ येणाऱ्या दोन वर्णापैकी पहिला वर्ण हा विसर्ग असतो आणि दुसरा वर्ण हा स्वर किंवा व्यंजन असतो. बघा लक्षात घ्यायचं आहे. मग म्हणजे पहिला वर्ण इथं बघा अधः म्हणजे इथं काय झालं, हे जे चिन्ह आहे ना विसर्ग संधीचे एका खाली एक असे दोन डॉट जे असतात ते सं ते विसर्गाचं चिन्ह आहे. मग पहिल्या शब्दाला किंवा म्हणजे पहिल्या शब्दातलं शेवटचं वर्ण किंवा शेवटचं अक्षर त्याला विसर्ग असतो आणि याला मात्र काय नसतो, दुसऱ्याला स्वर किंवा तो व्यंजन असू शकतो. चला मग इथं बघा शब्द आता बनलेला आहे अध, अधः अधिक वदन तयार झाला अधोवदन. निः अधिक विकार शब्द झाला निर्विकार. पण हे कसे झाले आता आपण या ठिकाणी विसर्ग संधीचे नियम पाहूयात. बघा नियम नंबर एक आहे त्याचा, विसर्गाच्या मागे अ हा स्वर आणि पुढे मृदू व्यंजन असल्यास विसर्गाचा काय होतो, उ होतो आणि तो मागील अ मध्ये मिळून ओ होतो. बघा आता म्हणजे काय, आता इथं पहिला आहे थोडक्यात यश हा विसर्ग आहे, परंतु विसर्गाच्या मागे अ हा स्वर आहे, म्हणजे इथं श मध्ये अ आहे, यशः अ, आणि पुढं मृदू व्यंजन आलेलं आहे. आता मग यांचं दोन्हींचं मिळून अ अधिक उ म्हणजे इथं ओ तयार झाला आणि म्हणून मग यशः धन म्हणजे यशः अधिक धन बरोबर तयार झाला यशोधन. मनः अधिक रथ म्हणजेच मनोरथ, इथं अ अधिक उची या ठिकाणी ते संधी झालेली आहे. त्यानंतर नियम दोन आहे, विसर्गाच्या मागे अ आ याखेरीज दुसरा कोणताही स्वर आणि पुढे मृदू वर्ण आल्यास विसर्गाचा र होतो. बघा विसर्गाच्या मागे अ आणि आ यासोबतच म्हणजे हे सोडता दुसरा कोणताही स्वर येऊ द्या, मग त्यावेळेला मृदू पुढे आणि पुढे जर मृदू वर्ण आला तर विसर्गाचा र होतो. बघूया तिथं, इथं बघा या ठिकाणी नी म्हणजे इथं आपण पुन्हा एकदा बघा अ आच्या अ आ आलंय का नाही, इथं ई आलंय म्हणजे पहिली वेलांटी आहे आणि पुढे दुसरं काय आहे, नंतर मृदुवर्ण आला किंवा स्व स्वर आला. इथं बघा मृदुवर्ण किंवा स्वर आहे, स्वर आहे हा अ आहे, म्हणून मग आता या ठिकाणी नी अधिक अंतर म्हणजेच निरंतर.
निही अधिक धन म्हणजे निधन म्हणजेच निर्धन, निधन म्हणजेच निर्धन या पद्धतीने हे बनला. त्यानंतर पुढे आहे विसर्गाच्या मागे ई किंवा उ. आता इथं बघा ई आहे आणि इथं उ आहे आणि पुढे क किंवा ख किंवा प किंवा फ आल्यास विसर्गाचा श होतो. म्हणजे निःपाप म्हणजेच निष्पाप, दुःकाळ म्हणजेच दुष्काळ अशा पद्धतीनं बनलेला आहे. त्यानंतर नियम चौथा आहे विसर्गाच्या पुढे आता पुढचा क्र धातूचे म्हणजे कृ धातूचे कोणतेही रूप आल्यास. आता बघा म्हणजे विसर्गाच्या पुढे कृ धातूचे कोणतेही रूप आल्यास विसर्गाचा स होत असतो. म्हणजे इथं बघूया आता क आलंय, आता इथं इथं क क्रचे म्हणजे इथं काना आलेला आहे, क ला काना का, मग आता त्या ठिकाणी स होणार. म्हणजे इथं बघूयात मग पु रह अधिक कार म्हणजेच पुरस्कार, तीरह अधिक कार म्हणजे तिरस्कार. म्हणजे त्या विसर्गाचा काय तयार झाला, स तयार झाला. आता पाचवा नियम सांगतो, विसर्गाच्या मागे अ हा स्वर. आता इथं ध आहे म्हणजे विसर्गाच्या मागे ध मध्ये अ आहे आणि पुढे क ख प फ ही कठोर व्यंजन आली तर विसर्ग तसाच राहतो. बघा अधःपतन म्हणजे हे अधःपतन जशास तसं राहिलं. प्रातःकाल म्हणजे हे प्रातःकाल जशास तसं राहिलेलं आहे, त्यात बदल झाला नाही. त्यानंतर आहे पुढे विसर्गाच्या पुढे पुढचा नंतरचा शब्द इथे च छ आल्यास विसर्गाचा श होतो आणि तथ आल्यास स होतो. बघूयात मग आता नि चल, निचल म्हणजे निश्चल, इथं श झाला. त्यानंतर इथेही चच आहे, दुः चिन्ह तयार झाले, इथं श झाला दुश्चिन्ह. मनः ताप म्हणजे इथं बघा आता त आलेला आहे विसर्गानंतर म्हणजे इथं स होणार म्हणजे मनस्ताप. नि तेज म्हणजे निस्तेज. या पद्धतीनं ही आहे विसर्गसंधी जी की तुम्ही व्यवस्थितरित्या आता समजून घ्यायची आहे आणि व्यवस्थितरित्या तुम्ही ती लिहून काढायची आहे म्हणजे तुम्हाला समजेल. आता पूर्वरूप आणि पररूप संधी काय आहे ही पाहू. पूर्वरूप संधी, पूर्व म्हणजे अगोदर किंवा पहिला. एका पाठोपाठ आलेल्या दोन स्वरांची संधी होताना जेव्हा पहिल्या शब्दातील स्वर कायम राहून दुसऱ्या स्वराचा लोप होतो तेथे पूर्वरूप संधी होत असते. म्हणजे बघा आता या ठिकाणी काय झालंय, एका पाठोपाठ दोन स्वरांची संधी होते, परंतु पहिल्या शब्दातील स्वर जो आहे तो काय होतो, कायम राहतो आणि दुसऱ्या शब्दातला जो स्वर आहे तो मात्र काय होतो, लोप पावतो, कमी होतो. म्हणजेच पहिला म्हणजे पूर्वीचा तसाच राहतो, म्हणून ती पूर्वरूप संधी आहे. बघूयात आता किती अधिक एक म्हणजे ई आणि ए हे एकत्रच राहतात, म्हणजे ई ए हे काय होतं, लोप पावतं, तयार राहतं इथं कितीक. बघा ए निघून गेलं. आता पररूप संधी काय असते, पर म्हणजे दुसरा. मग आता इथं जसं पहिला स्वर जसाच तसा राहिला, दुसरा लोप पावला, तसा इथं काय होतो, पहिला लोप पावतो आणि दुसरा स्वर काय होतो, थोडक्यात जशाच तसा राहतो. एक अधिक एक तयार झाला एक एक, अचा लोप झाला पहिल्या अचा, म्हणजे इथं अ एक त्या क मध्ये अ आहे त्याचा लोप झालेला आहे. म्हणून मग एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आपण या संधीला आपण काय म्हणत असतो, ही पररूप संधी असते, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही काय आहे, संधी आहे. आणि ही पूर्वरूप संधी म्हणजे आपण पाहिले पहिला जशाच तसं राहतं. जसं अजून एक उदाहरण सांगतो, बघूयात मग. नदी अधिक आत म्हणजे आता पहिला सं पहिला स्वर इथं आहे जशाच तसा राहिला, आत कमी होतो, म्हणजे नदी अधिक आत म्हणजेच काय झाला तो नदीत. या पद्धतीनं लक्षात घ्यायचं आहे. म्हणून मग त्याला आपल्याला सांगता येतं ती पूर्वरूप संधी आहे. पररूप काय, पुन्हा एकदा सांगतो. पररूप संधीमध्ये काय असतं की जसं इथं पहिला दुसरा स्वर लोप पावला तसा पररूप संधीमध्ये पहिला स्वर लोप पावतो. इथं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे, एक अधिक एक बरोबर एक एक, म्हणजे अचा काय झाला, लोप झालेला आहे. आता इथं काही उदाहरणं आहेत बघा, या ठिकाणी आपल्याला सांगता येईल अयोग्य जोडी, अयोग्य जोडी ओळखा. अंतर अधिक आत्मा अंतरात्मा, सदा अधिक एव सदैव, उत अधिक लंघन उल्लंघन. बघा बही अधिक अंग बहिरंग. आता एक गोष्ट, हा चार नंबरचं बरोबर येणार आहे, कारण का तर आपल्याला सांगता येतं की तीन हे तिन्ही बरोबर आहेत पहिले, चौथ्याचं काय आहे म्हणजे चुकीची जोडी ओळखायची, अयोग्य, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे.
वर.
बही अधिक अंग, इथं काय पाहिजे होतं, इथं विसर्ग संधी आहे तर विसर्गाचं चिन्ह पाहिजे होतं, ते चिन्हाचा मग पुढे काय झाला, र तयार झालता, बहिरंग, म्हणून ती जो म्हणून म्हणून ते अयोग्य पर्याय आहे, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पुढचा बघू बघू शकता तुम्ही, खालील शब्दाचा योग्य विग्रह पर्यायातून निवडा. अत्युत्तम, आता याचं बनणार अति अधिक उत्तम. कुठे आहे का बघायचं. इथं पहिली वेलांटी आहे ते बरोबर असतं, दुसऱ्या वेलांटीचं नाही. आणि मग इथं अत्यु हे येणार नाही, अत्यु हे बी येणार नाही. अति आहे परंतु दुसरी वेलांटी आहे त्यामुळे हे सुद्धा येणार नाही. पर्याय क्रमांक एक हे बरोबर आहे. तर आपण हे लक्षात घ्यायचं आहे. आता उमा अधिक ईशा बघा, म्हणजे उमा अधिक ईशा किंवा ईश म्हणतात त्याला, उमा अधिक ईश. तर बघा या ठिकाणी बघा आ आहे आणि आ सोबतच आपल्याला म्हणजे अ किंवा आचा जो नियम आहे त्याच्यानंतर जर पुढे ई लागत असेल तर त्याचा ए एडक्याचा होत असतो. म्हणून मग इथं उमा ए एडका झाला तर म ला मात्रा जाईल उमेश. पर्याय क्रमांक चार. उमाईश होणार नाही, उमेश होणार नाही, उमेश दुसरे वेलांटी बी नाही होणार. आता इथं बघा पूर्वरूप संधीचे उदाहरण ओळखा. नाहीसा, हरेक, घरी आणि थोडक्यात एक एक. आता आपण पाहूयात.
नाही सर.
तर नाहीसा, नाही अधिक असा, नाही अधिक असा, मग ह्या ई नाही मध्ये याच्यात काय आहे, ई आहे आणि त्याला अ आहे. तर बघा नाहीसा हे अलोप पावतं म्हणजे पहिल्याला जशाच तसं राहत राहतं, ती पूर्वरूप संधी आहे. आता हर अधिक एक म्हणजे हर अधिक एक, तर इथं याच्यात अ आहे आणि हे ए आहे. तर इथं काय झालेलं आहे, हे पहिलं कट झालेलं आहे, अ कट होतंय आणि ए राहिलेलं आहे, म्हणून ही ही पररूप संधी आहे, त्यामुळे हे येणार नाही. घरी घर अधिक ई, तर इथं सुद्धा काय झालेलं आहे, अ आणि ई दुसरी वेलांटी राहिली म्हणजे इथं ई आलेलं आहे, ही पररूप संधी आहे. एक अधिक एक याच्यात सुद्धा काय झालेलं आहे, मात्रा तयार झालेला आहे, म्हणजे पहिला जो स्वर आहे अ आणि ए त्यातला ए राहिलेला आहे आणि ए अ, अ काय झालेला आहे तो निघून गेलेला आहे, म्हणजे ती देखील पररूप संधी आहे असं आपल्याला सांगता येतं. बघा त्यानंतर विसर्गाच्या मागे ई किंवा उ असून पुढे क ख प फ हे वर्ण आले तर विसर्गाचा श होतो. हा संधी नियम पाळणारा खालीलपैकी शब्द कोणता आहे? तर आपल्याला माहिती असतं, आपण पाहिलेलं आहे निही अधिक फळ. आता आपल्याला श इथं दिसणारा कोणता, याच्यात श हा दिसतो, लगेच उत्तर बी कळतंय, निष्फळ. निही अधिक फळ बरोबर निष्फळ. ओके, पुढे आहे.
संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा चिन्मय, दिगंबर, त्यानंतर सन्मती आणि सन्मार्ग. आता एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की यामध्ये आपल्याला सांगता येतं की बघा इथं चिन्मय झालेला आहे, इथं न झालेला आहे, इथंही न झालेला आहे, पण इथं ग झालेला आहे. म्हणजे हे काय आहे, क चा ग झालेला आहे. तर ही संधी जी आहे इथं सगळ्यामध्ये अनुनासिक तयार झालेले आहेत, परंतु इथं काय झालेलं आहे, दुसरा म्हणजे थोडक्यात ग तयार होतो. म्हणजे इथं आपल्याला माहिती आहे मृदू वर्ण तयार झाला, म्हणजे गटातला किंवा त्या वर्गातला तिसरा वर्ण तयार झालेला आहे, म्हणून आपलं उत्तर आहे दिगंबर. ठीक आहे, अशा पद्धतीने आता तुम्ही काय करायचे, हे पुढचे सोडवायचेत व्यवस्थितरित्या आणि पूर्ण एक्सरसाइज काय करायचे. चौदा प्रश्न आहेत आणि सोडून दिलेले दहा आहेत, तर हे असे चौदा दहा चोवीस प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करायचे आहेत. समजले सर्वांना? आता करताल ना?
Yes.
Okay, तर मग या ठिकाणी आपण थांब.